फुल पडलं जोरात, जरा खोपराला घासला इथं थोडासा. आता आम्ही अशा रस्त्यातून आलोय की आम्हाला पुढे आता रस्ताच सापडत नाही. धोका बसला झाल्यावरती. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आता जवळजवळ 9 वाजलेत आणि आजचा खूप मस्त प्लॅन झाला आहे. पाऊस पण आहे. याच्या अगोदर खूप प्लॅन केले पण पाऊस नव्हता, तर ह्यावेळी पाऊस भेटला आहे. तर आजचा प्लॅन आमचा झाला आहे ते म्हणजे तुंगारेश्वर जायचा. तर मी आहे, इकडे सुरेश आहे आणि अजून दोन मित्र आहेत, अक्षय आहे आणि त्याचा एक मित्र आहे. तर आता आलो आम्ही पहिला जीवदानी आईच्या दर्शनाला आलो. ते दर्शन वगैरे केला, जास्त वरती पूर्ण मंदिरात नाही गेलो, तर इथूनच दर्शन केला. आता इथून आम्हाला जायचं आहे ते म्हणजे तुंगारेश्वर. तर मंदिर पण बघायचं आहे आणि तिकडचे वॉटरफॉल बघायचे आहेत. कारण याच्या अगोदर भरपूर प्लॅन केले, त्यावेळी पाऊस काय भेटला नाही, तर यावेळी पाऊस खूप आहे. तर बघूया, खूप धमाल येणार आहे. तर चला पहिला आता अक्षयकडे जातो. गाडी काढ, त्याला बोल गाडी काढ.
बाई जाम टाइम लावला, लवकर आलास. तर मित्रांनो फायनली आपला मित्र आलाय अक्षय, इकडे पार्टी आहे. आणि आपला भाव, भाव नाव काय? संकेत. तर आपला नवीन भाव आहे संकेत. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय ते आम्ही आता हायवेला, विरार वसई विरार हायवेला पोहोचलोय. तर आता इथून आम्ही सरळ जाणार ते तुंगारेश्वर. पाऊस खूप आहे आणि त्यात धमाल पण आहे. तुंगारेश्वर. तर फायनल तुंगारेश्वर रोडला आलोय आणि फुल पाऊस आहे, गारटलोय जरा, शेकतोय आम्ही शेगडी जवळ शेकतोय. तो तुंगारेश्वर कमानी क्रॉस केलाय आणि आता इथं जरा चहा वगैरे घेतो आणि जातो मंदिराकडे.
भर भर तू भर.
हा
हात पकडत पकडत नाही.
जबरदस्त जबरदस्त आहे चहा. फायनली आम्ही तिकीट वगैरे काढलात. तिथे चेकपोस्ट आहेत, तर पोलीस वगैरे असतात, ते वरती जाण्यासाठी तिकीट वगैरे द्यावं लागतं गाडीचा. तर तिकीट वगैरे काढलात आम्ही आणि पावसामुळे नदीचं पाणी बघताय पूर्णपणे गदूल झालाय आणि दोन बाईक आहेत. तर आता आम्ही पूर्णपणे तुंगारेश्वर मंदिराच्या इथे आता बहुतेक आतमध्ये एंट्री झाली आमची आणि आता वरती जाणार. या रे आया आया, पाणी बघ कसला झालाय, तो बघ कुठं पाऊस आहे आत वरती ना. हे.
तर फायनली पोहोचलो आम्ही मंदिरामध्ये. हा मंदिर आहे तुंगारेश्वरचा, जबरदस्त. तर फायनली मित्रांनो दर्शन वगैरे झालंय आणि आता आम्ही जरा आजूबाजूचा नजारा बघतो. हा मंदिर आहे आणलेल्यामध्ये आणि पाऊस पण खूप आहे, त्याच्यामुळे पाण्याचा जोर बघ किती आहे. भेटतील. तर आता आम्ही आलोय जाकमाता मंदिर शृंगारेश्वर, जाकमाता देवीच्या मंदिरात आलोय. तिथे दर्शन घेतो. हा थंड आहे ना? कुठं आहे वाघ? अरे वाघ बघ, आणि इथे वाघ पण आहे खाली. वाघ आहे इथे, पालीव वाघ आहे तो. मंदिरात आलो.
आयला बेकार पडलो, बेकार पडलो मी तर, बेकार फुल डॅमेज, फुल पडलो जोरात, जरा खोपराला घासला इथं थोडासा, पण काय बघू लागला तर नाही. उद्या थोडाफार आम्ही वर जंगलात चढलोय. असा रस्ता भेटला आम्हाला, थोडासा बागड बुगड रस्ता भेटला आहे कुठेतरी, पण मेन रस्ता कुठे समजे नाही आम्हाला. खूप भारी आहे, पण कधी आलात तर नक्की येऊन जा तुंगारेश्वरला, पण एवढ्या पावसात ना अजिबात येऊ नका, एवढी रिस्क घेऊ नका.
अजिबात येऊ नका. आमची फाकू झाली आहे.
पाऊस घाम आहे, जाम आहे, तर असा पाऊस असेल तर नक्की येऊ नका इकडे, कारण सर्व बंद होतं, पाणी जास्त होतं, पाण्याचा फ्लो, आणि नेमके जे रस्ते आहेत ते नदीतूनच आहेत, त्याच्यामुळे पाणी वाढल्यानंतर सर्व बंद होतं. तर आता आम्ही शोधित शोधित थोडा वर चढलोय, आई जाखमाता देवीचं दर्शन घेतलं आणि वरती आलोय थोडा. तर आणि आता आम्ही अशा रस्त्यातून आलोय की आम्हाला पुढे आता रस्ताच सापडत नाही. <laughs> सर्वजण विचारता रस्ता कुठे गेला, ए भाई रस्ता बघा रे. तर आता परत पाठी फिरतोय. फुल जंगल आहे, फुल जंगल आहे. तर शोधित शोधित आलोय खरा, पण हा इथं निवांत अशी बसण्याची जागा आहे, हे असा निवांत आराम करू शकतो, कारण आजूबाजूला झाडी आहे आणि वर डोंगर धबधबा दिसतोय. इकडं असा निवांत असा निवांत असा पडल्यावर हा जाम बरा वाटला.
तर मित्रांनो फायनली आम्ही वर जाऊन आलोय, खूप धमाल आली. आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे दर्शन वगैरे करून खाली चाललोय धरणा. तर मित्रांनो आता आम्ही आलोय ते म्हणजे दुसऱ्या वॉटरफॉल वरती आणि आता पाऊस पण खूप वाढला आहे. तर आता जातोय आतमध्ये, या साईडला चाललोय. इकडे फुल एकदम आतमध्ये नदी आहे, इकडे पण खूप भारी भारी धबधबे आहेत. आणि पाऊस पण वाढला आहे, त्याच्यामुळे पाणी वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे जास्त आम्ही आतमध्ये जाणार नाही, त्याच्या बाहेरच बसणार आहे. तिथे जरा धबधब्यावरती धमाल करणार आणि रिटर्न येणार. तर इथे आलात तर पाणी, पाऊस आणि याचा अंदाज घेऊनच नक्की यावा तुम्ही, कारण पावसाचा काय भरोसा नाही, कधी येईल आणि कधी तिकडे जास्त वरती पाऊस पडेल.
करायला विसरू नका. चॅनल नाव सांग, सांगा कोकणकर कोकणी सॅम.
आणि खूप बेकार बेकार आम्ही बेकार चालला, जाम बेकार चालला, पण धमाल आहे. तुंगारेश्वर टेम्पलला नक्की भेट द्या, खूप भारी आहे.
सावकाश सावकाश.
तो पाणी आलं का मध्ये इथं पोहला असता मी. हे असा इकडून टाक.
बाबा खतरनाक सीन आहे रे हा.
आम्ही समोर घ्या बघू.
सावकाश सावकाश साव. तर मित्रांनो फायनली आम्ही तुंगारेश्वर फिरलोय खूप आणि खूप धमाल आली. तर आता आम्ही परतीचा म्हणजे घरी चाललोय. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आणि पाऊस खूप आहे तर मित्रांनो तुम्हाला हेच सांगू शकतो की जर तुंगारेश्वर आलात तर पाऊस जास्त असेल तर चुकून पण नदीचा प्रवास करू नका, कारण पाण्याचा फ्लो कधीच जास्त होतो ते समजत नाही.
आम्ही आता आलो, पाणी खूप वाढलाय.
तर त्याच्यामुळे आता आम्ही पाऊस पण खूप आहे तर आता आम्ही घरी चाललोय. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.